जसा एक खोटा अपप्रचार हा त्या कालावधीमध्ये देशभरामध्ये करण्यात आला, तसा खोटा अपप्रचार आता या संदर्भामध्ये होतो आहे. आदिवासी विभागाला आणि सामाजिक न्याय विभागाला जेवढा निर्धारित निधी गेल्या आर्थिक वर्षामध्ये जेवढा होता त्याच्यापेक्षा काही हजार कोटीची वाढ करत अजितदादांनी मुख्यमंत्री देवेंद्रजी एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली त्या दोन्ही विभागाला वाढवून दिलेला आहे. त्यांचा निधी कुठेही कमी झाला नाही. पण आदिवासी विभागाअंतर्गत माझ्या आदिवासी भगिनी या योजनेअंतर्गत ज्यांना याचा लाभ मिळत असेल किंवा सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत ज्या काय भगिनींना लाभ मिळत असेल तो निधी त्या ठिकाणी वर्ग जरूर झाला, मंत्रिमंडळाच्या मान्यतेने झाला. पण आदिवासींच्या मूळ निधीत किंवा सामाजिक न्याय विभागाच्या मूळ निधीत अजिबात कपात नाही, उलट त्याच्यात भरीव वाढ झालेली आहे. त्यामुळे या दोन्ही घटकांचं हिताचं रक्षण करणं आणि त्यांना विकासाला गती देणं यासाठी सरकार वचनबद्ध आहे.